आज आपल्या कथेचं नाव आहे कर्माचा भागीदार. एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरता एका दारात उभा राहिला. ओम भगवती भिक्षाम देही अशी गर्जना केली. घरात एकटीच म्हातारी होती. ती म्हणाली, काय महाराज, मी एकटीच आहे, घरात आमटी भात आहे. चार घरात भिक्षा मागण्यापेक्षा आज इथे जेवण करा. ब्राह्मण हो म्हणाला. ब्राह्मणाचे जेवण झाले. ब्राह्मणाने ताक मागितले. नेमकं त्या दिवशी म्हातारीच्या घरात ताक नव्हते. ती म्हणाली, थांबा महाराज, मी शेजारींकडून ताक घेऊन येते. तिने शेजारणीकडे ताक मागितले. शेजारणीने भांडे भरून ताक दिले. आजीने ब्राह्मणाच्या भातावर ताक टाकले. ब्राह्मणाने भुरका मारला, तो शेवटचाच. ब्राह्मण तडकाफडकी मेला. चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की या कर्माचा भागीदार कोण? कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती. आजीने अतिथी धर्म पाळला होता, शेजारणीने शेजार धर्म पाळला होता. कोणी मागायला आले म्हणून तिने ताक दिले होते आणि ताक पिऊन ब्राह्मण मेला होता, कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून ताकात पडले होते. यमाने नागाला जाब विचारला. नाग म्हणाला, यात माझा काहीही दोष नाही. घार मला पकडून आकाशमार्गे चालली होती. माझे तोंड खाली होते, त्यामुळे माझ्या तोंडातील गरळ त्या ताकात पडली, म्हणून ब्राह्मण मेला. यमाने घारीला जाब विचारला. घार म्हणाली, यात माझा काय दोष? सापाला पकडून खाणं हा माझा धर्म आहे. प्रत्येकानं आपला धर्म पाळला होता. मग आता या कर्माचा भागीदार कोण? ते पाप कोणाच्या माथी मारायचे? चित्रगुप्त यमाला म्हणाला, चला माझ्याबरोबर. या कर्माचा भागीदार कोण मी तुम्हाला सांगतो. दोघेही गुप्तरूपाने ब्राह्मण मरून पडला होता त्या ठिकाणी आले. हा हा म्हणता संपूर्ण गावात बातमी पसरली की आजीच्या घरात ब्राह्मण जेवताना मेला. हळूहळू आळीतल्या बायका तिथे आल्या. एक बाई आजींना म्हणाली, अहो कसं सांगू तुम्हाला, या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होते. ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून ब्राह्मणाला ठार मारले. चित्रगुप्त म्हणाला, पहिल्या क्रमांकावर या बाईचे नाव लिहा आणि तिथे जे जे कोणी या घटनेबाबत चुकीचं बोलत होते त्यांना या कर्माचे भागीदार बनवा व जे जे बदनामी करतात त्याच्या त्याच्या माथी हे पाप मारले गेले. एखाद्या घटनेबद्दल सत्य माहीत नसताना बोलणे हे सुद्धा फार मोठे पाप आहे. जोपर्यंत एखादी घटना तुम्ही प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी पाहत नाही किंवा स्वतःच्या कानांनी ऐकत नाही तोपर्यंत ती घटना सत्य असल्याची खात्री होत नाही. धन्यवाद.